मित्रांनो, लक्षित गटातील उमेदवारांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही सुद्धा जर टायपिंग केली असेल किंवा शॉर्ट हँड तुमचं झालं असेल तर तुम्हाला जे आहे ते आता आर्थिक प्रोत्साहनपर लाभ स्वरूपात जे आहे ते सहा हजार पाचशे रुपये मिळणार आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे लक्षित गटातील कोणते उमेदवार आहे, लक्षित गट म्हणजे काय, प्रोत्साहनपर लाभ मिळणार आहे, या अनुदानाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत, इंग्लिशमध्ये Academy of Maharashtra Research Upliftment and Training, इंग्लिशमध्ये शॉर्टमध्ये अमृत याला म्हणू शकतो. यांच्या माध्यमातून हे जे काही अर्ज आहे ते मागवण्यात येत आहे. काय आहे सविस्तर माहिती? संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे, जे काही लक्षित गटातील उमेदवार आहेत. योजनेचा उद्देश शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र आणि व ऑनलाईन लघुलेखन परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख व स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनवणे. अमृतचा लक्षित गट म्हणजे नेमकं कोणते उमेदवार आहेत यासाठी पात्र ते पाहूया. खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत समकक्ष योजनांचा लाभ मिळत नाही अशा खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी, युवक युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र जी सी सी व टी बी सी व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, म्हणजे शॉर्ट हँड जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे हे. आणि जे काही सध्या म्हणजे टायपिंगची परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेले आहेत, जे काही जी सी सी आणि टी बी सी, ज्याप्रमाणे ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी महाज्योती ही संस्था आहे, तसंच हे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आता यामध्ये पात्रतेचे निकष पाहूया. अमृत संस्थांच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषाची पूर्तता करणे बंधनकारक. त्यानंतर वयाची मर्यादा अठरा ते पंचेचाळीस. अर्जदार हा अर्जदार या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेतून संस्थेकडून प्रोत्साहन अर्थसहाय्य घेतलेले नसल्याचे स्वयं घोषणापत्र व संस्था चालकाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. चौथा आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र याची जी काही निकालाची प्रत आहे ती सोबत जोडायची आहे. स्वयंसाक्षांकित प्रत सोबत जोडणे आवश्यक आहे. तसेच ज्या ठिकाणी तुम्ही हा कोर्स केला असेल तिथे पैसे भरल्याची पावती स्वयंसाक्षांकित आणि शेवटचा आहे बँक खात्याचा तपशील. अशा पद्धतीची तुम्हाला काही पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. लाभार्थीची पद्धत, तर या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहे. लाभाचे स्वरूप, यामध्ये जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची शासकीय संगणक टंकलेखन basic course computer typing Marathi, Hindi, इंग्रजी thirty, forty, fifty, sixty प्रति शब्द मिनिट जे उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी सहा हजार पाचशे रुपये देण्यात येणार. तसेच मित्रांनो शॉर्टहँडसाठी सुद्धा जे आहे marathi, हिंदी, इंग्रजीसाठी सुद्धा इथे आहे, पाहू शकता. याच्यासाठी पाच हजार तीनशे रुपये जे आहे प्रोत्साहनपर अर्थसहाय्य अनुदान राहील. उमेदवाराचे स्वयंघोषणापत्राचा नमुना हा आहे इथे दिलेला, याच्यावरती तुम्हाला माहिती भरायची आहे आणि त्याच्यावरती सुद्धा जे आहे ते सर्व माहिती भरून तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. आणि संस्था चालकाचे स्वयंघोषणापत्र हे आहे, याच्यावरती संपूर्ण माहिती भरून हे सुद्धा अपलोड करायचं आहे फॉर्म भरताना. अशा पद्धतीची मित्रांनो काही माहिती होती. आता याची नोटीस पाहू शकता. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा पुणे पुणे यांच्या घेण्यात आलेल्या शासकीय संगणक टंकलेखक बेसिक कोर्स म्हणजे टायपिंगसाठी ज्यांनी जे पास झालेले विद्यार्थी आहेत अमृत लक्षित गटातील विद्यार्थ्यांकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. पंधरा एप्रिलपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी वेबसाईट दिलेली आहे आणि कोणकोणते कागदपत्रे आहेत, उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, त्यानंतर नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं जे आहे ते कास्ट मेन्शन असेल असं डॉक्युमेंट जसे की टी सी असेल, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर पुढचा विविध नमुन्यातील घोषणापत्र हे संस्थेचं लागेल, त्यानंतर परीक्षा शुल्काच्या पावत्या आणि परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र लागेल डिसेंबर दोन हजार चोवीस जे मध्ये ज्यांनी परीक्षा दिली त्यांच्यासाठी, आणि बँक खाते क्रमांक किंवा तुमचा पासबुकचा इथे फोटो, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करायचे आहे आणि ते फॉर्म भरताना तुम्हाला इथे अपलोड करावे लागणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो डॉक्युमेंटची लिस्ट होती. ज्यांनी आता डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये परीक्षा पास केली असेल शॉर्टहँड किंवा टायपिंग आणि जे लक्षित गटातील असतील ते अर्ज करू शकतात. इथे आल्यानंतर अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करण्यावरती क्लिक केल्यानंतर इथे लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला क्रिएट अ न्यू अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. तुमचं अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. अकाउंट तयार केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्याच्यानंतर जी काही माहिती आहे संपूर्ण भरायची आहे आणि फॉर्म भरताना सुरुवातीला तुम्हाला अशा पद्धतीची काही सूचना आहेत, ते सूचनासुद्धा तुम्हाला वाचायची आहे आणि पुढे जायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथून तुम्हाला फॉर्म कंप्लीट करायचा आहे. फॉर्म कंप्लीट केल्याच्यानंतर जे काही तुमचा फॉर्म आहे तो चेक होईल आणि त्यानंतर तुम्हाला इथे जे काही आर्थिक सहाय्य आहे ते देण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो माहिती होती. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, व्हिडिओ लागत असेल तर कमेंट करून तुम्ही सांगू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.